प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 किलो व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा स्क्रबर, 24/7 सर्व्हिस गॅरंटी, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छ सुंदर विट्याचे आणखी एक बकाल स्वरूप पुढे आले. एकेकाळी स्वच्छ सुंदर विट्यामधील कचरा डेपोमध्ये राज्यातील अनेक नगरपालिकांची कार्यशाळा भरली होती. ज्या कचरा डेपोमध्ये गेल्यावर कचऱ्यावर होणारी प्रक्रिया पाहून आणि तिथल्या कामगारांना मिळणारा रोजगार पाहून समाधान वाटत होते, त्याच कचरा डेपोचे बकाल स्वरूप पुढे आले आहे. ज्या कचरा डेपोमध्ये शहरातील जमा झालेल्या 100% कचऱ्यावर प्रक्रिया केली जात होती, त्याच कचरा डेपोमध्ये सर्व नियम धाब्यावर बसवून अक्षरशः कचरा जाळला जात आहे. विट्यातील कचरा डेपो हे प्रदूषणाचे केंद्रच बनले. मंगळवारी कचरा डेपोस भेट दिली असता अनेक गोष्टी समोर आल्या. स्वच्छता नाही, संपूर्ण कामगार हजर नसल्याचे समजले, सुपरवायझर नाही, अनेक कामगारांनी सुट्टी घेतली होती. 48 पैकी 30 ते 35 कामगारच हजर होते. घंटा गाड्यावर नियंत्रण नाही, तसेच कचरा डेपोतील कामगारांची आरोग्य तपासणी ही वेळेवर होत नाही. अशा अनेक समस्या त्यांच्याबरोबर झालेल्या चर्चेतून समजल्या. अनेकांनी बोलण्यास नकार दिला, कारण त्यांना इथे काम करायचे आहे, इथल्या कामावरच त्यांचे पोट चालते. त्यामुळे अशी अनेक नियमबाह्य कामं इथं होत असतील तर स्टार रँकिंगमध्ये असणारी नगरपालिका आता देशात किती नंबरवर राहणार हाच खरा प्रश्न आहे. मुख्याधिकारी साहेब आता इथे जाळण्यात येणाऱ्या कचऱ्यावर काय बोलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. घंटागाड्या या रात्री कचरा डेपोत लावण्यात येतात, त्यामुळे भल्या पहाटे कचरा डेपोमध्ये जाऊन घंटागाड्या आणणे व परत शहरातील वेगवेगळ्या प्रभागात कचरा गोळा करण्यास जाणे यात त्यांना खूप त्रास होत आहे. पण बोलणार कोणाला? एकेकाळी याच कचरा डेपोमध्ये अभिमानाने वार्तांकन करण्यास पत्रकार जात होते, पण आता मात्र पत्रकारांनाच आतमध्ये जाताना अडवले जाते. परवानगी आहे का असे विचारले जाते. त्यामुळे ही हुकुमशाही कोणाच्या आदेशावरून चालते यावर मुख्याधिकारी काय बोलणार हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. हिरवीगार झाडी असलेला कचरा डेपो परिसर पाहण्यासाठी इको रिक्षा म्हणजेच प्रदूषण विरहित बॅटरीवरील रिक्षा असायची, पण हीच रिक्षा बंद अवस्थेत दिसली. ठेकेदारांना ती दुरुस्त करावीशी वाटत नाही. प्रदूषण होऊ नये म्हणून इलेक्ट्रिक रिक्षा घेतलेल्या कचरा डेपोत आता अगदी कायमस्वरूपी कचरा जाळून मोठे प्रदूषण केले जात आहे. परिसरातील अनेक शेतकऱ्यांची या धुराबाबत मोठी तक्रार असूनही कुणी इकडे लक्ष देत नाही. माजी नगरसेवक फिरोज भैया तांबोळी, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विजय सुदाम जाधव व माजी नगरसेविका सौ प्रगती भरत कांबळे यांनी याबाबतच्या लेखी तक्रारी केल्या आहेत, पण मुख्याधिकारी यांनी यावर कसलीही कारवाई केली नाही. त्यामुळे मुख्याधिकारी यांनाच Vita शहर स्वच्छतेत यावे असा इंटरेस्ट दिसत नाही. एकंदरीत गोळा केलेला कचरा कचरा डेपोतच जाळला जात असून या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या निगरगट्ट प्रशासनास धडा शिकवण्यासाठी विटेकर जनताच आता भव्य मोर्चा काढण्याच्या तयारीत असल्याचे समजते. Abhijit Shinde, Prime News, Vita. नमस्कार. आज आपण Vita शहरातील Sangli रोडवरील या कचरा केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहतोय हा Vita नगरपालिकेचा सुका कचरा आणि ओला कचरा जे वेगळा वेगळा करून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. संपूर्ण शहरामधून उचललेला कचरा या ठिकाणी गोळा करून त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं जशा पद्धतीचा कचरा असेल, ओला असेल, सुका असेल, प्लास्टिक असेल किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीचं काही धातूचा वगैरे असेल तर त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते. आणि यामागचा हेतू हा की इथं आल्यानंतर कचऱ्यावर प्रक्रिया केल्यामुळं त्याचं प्रदूषण होण्यापासून आपल्या शहराला आपण वाचवतो. आणि याच कचरा केंद्राच्या जोरावर एकेकाळी Vita नगरपालिकेनं संपूर्ण भारत देशात स्वच्छतेत प्रथम क्रमांक पटकावला होता. आणि आज याच कचरा डेपोची अवस्था काय आहे हे आपण पाहूयात. या ठिकाणी संपूर्ण Vita शहरातील कचरा हा एकत्र केला जातो. बघा तुम्ही, या बाजूला थोडा कचरा आहे आणि इकडे हा प्लास्टिक कचरा आहे. संपूर्णपणे नियम धाब्यावर बसवून म्हणजे हे एक असं प्रदूषणाचं केंद्रच बनलंय स्वच्छ सुंदर विट्यामध्ये, हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण बघतोय की प्लास्टिकचा कचरा सर्रास इथं जाळला जातोय. याच ठिकाणी नाही, याच ठिकाणी आता आपण जळताना पाहतोय, परंतु <clears throat> या पलीकडच्या बाजूला आपण पाहतोय, या बाजूला जर पाहिलं तर हा सर्रास कचरा इथं जाळला जातोय. म्हणजे सगळे नियम धाब्यावर बसवलेत आणि अशा पद्धतीनं जर इथं कचरा जाळला जात असेल तर आगामी काळामध्ये नगरपालिका कुठल्या कॅटेगरीत किंवा कुठल्या स्टारमध्ये आणि कसा नंबर पटकावणार हा एक खरोखर म्हणजे विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आज मला वाटतं मुख्याधिकारी साहेब याच्यावरती काय आता उत्तर देणार हे तुम्हीच पहा की सरळ सरळ इथं कचरा जाळला जातोय आणि बाहेर सांगितलं जातं की <laughs> विट्याचा कचरा डेपो म्हणजे एकेकाळी होता की इथं नगरपालिकांची प्रशाला इथं भरली होती म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत, म्हणजे आसपासच्या परिसरातील नगरपालिका इथं येऊन हा कचरा डेपो पाहून जात होते. इतकं सुंदर नियोजन इथं होतं, परंतु आता सध्याची परिस्थिती बघतोय तर इथं सर्रास कचरा हा आपण जाळताना पाहतोय. तर मुख्याधिकारी साहेब आता याच्यावरती काय उत्तर देतात ते पाहूयात आपण. हा सर्रास कचरा जाळलेला आहे आणि हा सगळं प्लास्टिक आहे, हे आपण पाहू शकतो. हे यांनी सांगितलं की कपडे आहेत, मोबाईलचे कवर आहेत, त्यानंतर प्लास्टिक आहे, थर्माकोल आहे, प्लास्टिकचे बंडल, चटया प्लास्टिकचे आहेत. अशा पद्धतीनं हा सर्रास कचरा इथं जाळला जातोय. आपण इकडूनही पाहू शकतो. बघा तुम्ही, अगदी प्लास्टिक पेटलेलं दिसतंय धडधड, म्हणजे अक्षरशः हा आग आपल्याला इथून दिसते. अशा पद्धतीचा हा या कचरा डेपोतील कारभार आपल्याला पाहायला मिळतोय.